विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान विद्यमान तसेच पूर्वीच्या सरकारांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. मात्र निवडणुकीला जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटाच्या गर्तेत सापडले आहेत. सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट तसेच उत्पादन खर्चातील वाढ, महागडी खते आणि औषधे यामुळे शेती तोट्यात गेली आहे. हमीभावापेक्षा कमी दर मिळत असल्याने उत्पादन खर्च वसूल करणे देखील अवघड झाले आहे. त्यामुळे शेतकरी बँका आणि सावकारांच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. काहींवर थकबाकीच्या नोटिसा, जप्ती कारवाई सुरू असून अनेकांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलल्याची स्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी सरसकट कर्जमुक्ती हीच तातडीची आणि परिणामकारक उपाययोजना असल्याची मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी रुपये 50,000 इतकी थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या कर्जातून कर्जमुक्त करावे. यामध्ये थकबाकीदार आणि चालू बाकीदार यांच्यासह अल्प मुदतीचे पीक कर्ज, मध्यम मुदतीचे सिंचन व उपकरण कर्ज, शेड नेट, पॉली हाऊस, दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांचे तसेच सावकारी कर्ज समाविष्ट करावे. पीक विम्याचे कठोर निकष शिथिल करून पंचनाम्याची प्रक्रिया बाजूला ठेवत विमा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. अतिवृष्टीमुळे घरे व पशुधनाचे नुकसान झालेल्या नागरिकांना जुने निकष न लावता योग्य आणि पुरेसा मोबदला त्वरित देण्यात यावा. या प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या.
अधिकाऱ्यांना निवेदन असा संपूर्ण आंदोलनाचा महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलं. या आंदोलनामध्ये सोलापूरमध्ये एकही मंत्री पाय ठेवणार नाही.
शिवसेना, अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, माजी लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एकाच दिवशी एकाच वेळी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांचा हंबरडा हा जनतेचा हंबरडा शासनापर्यंत पोहोचावा यासाठी हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये मी स्वतः, माझ्याबरोबर माझे संपूर्ण पदाधिकारी, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, जिल्हा प्रमुख अजय दासरी, सगळे पदाधिकारी आज सहभागी झालेले आहेत. आज शेतकऱ्यांचा आक्रोश या सरकारला ऐकू येत नाहीये. आज शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करायला पाहिजे. संपूर्ण कर्जमाफी देतो हे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी त्यांनी लगेच तातडीने करावी त्याचबरोबर पंचनाम्याचे नाटकं बंद करा. पंचनामे नाटकं न करता सरसकट 50,000 रुपये हेक्टरी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. आज दिवाळी तोंडावर आहे, पण या शेतकऱ्यांचं दिवाळ निघालेलं आहे, आज जनतेचं दिवाळ निघालेलं आहे आणि सरकार मात्र आज मस्त आराममध्ये आयुष आराम करत आहे. तर या सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे आणि सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज आम्ही शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करतोय. पण यापुढे जर सरकारला कर्जमाफी, संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही आणि सरकारला जाग आली नाही तर आम्ही मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे मी त्यांना इशारा देते.
या शिवसैनिकांच्या वतीनं, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि <clears throat> गोमातेच्या वतीनं आम्ही हा हंबरडा आंदोलन या ठिकाणी सादर केलेलं आहे. शासनाला जाग आणण्यासाठी हे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांना शेतकऱ्यांचा हंबरडा ऐकू जात नाहीये, गाय मातेचा हंबरडा ऐकू जात नाहीये. हा हंबरडा ऐकू जावं आणि सरसकट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत त्यांनी जाहीर करावं, यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात हंबरडा आंदोलन सुरू आहे. आम्ही सुद्धा या सरकारला इशारा देऊ इच्छितो, हे जे झोपेचं सोंग करून झोपलेले जे सरकार आहे या सरकारला इशारा देऊ इच्छितो, लवकरात लवकर आता तुमचे पंतप्रधान महाराष्ट्रात आलेले आहेत, जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना मदत करा, नाही तर आम्ही भविष्य काळामध्ये या मंत्र्यांना रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही, याची सरकारने नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर त्वरित त्यांनी जाहीर करावं ओला दुष्काळ आणि 50,000 हेक्टरी.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आपल्याला एकच सांगायचं आहे,
शेतकरी नाही ओके.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हंबरडा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून या झोपलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे. तर त्याचाच भाग म्हणून आज SOLAPUR जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी मोठं आंदोलन आपण उभा केलेलं आहे. या सरकारला एवढं सांगणं आहे, जे शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलेलं होता ते आश्वासनाची पूर्तता तुम्ही करा आणि जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हेक्टरी 50,000 तुम्ही अनुदान त्यांना द्या, या मागणीसाठी आपण आंदोलन करतोय. जर समजा या सरकारने जर या शेतकऱ्यांच्या वरती असंच जर भावना ठेवली आणि कर्जमाफी नाही केलं आणि 50,000 हेक्टरी नाही दिलं तर या SOLAPUR जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंत्र्यांना आम्ही फिरू देणार नाही.